नमस्कार, आर न्यूजच्या गुरुवार दिनांक 30 ऑक्टोबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा 24 कॅरेट दर आहे 1,20,800, 22 कॅरेट दर आहे 1,11,140, तर 1 किलो चांदीचा दर आहे 1,48,800.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात शिवकालीन 235 शस्त्राचे दुर्मिळ प्रदर्शन पर्यटकांसाठी ठरते आकर्षण. राजर्षी शाहू महाराजांच्या वस्तू, राधानगरी धरणाची प्रतिकृती आणि बग्गी घोडागाड्यांचं दर्शन. होलोग्राफी शोसह ऐतिहासिक वैभवाची जिवंत अनुभूती. राज्यातील त्रिभाषा धोरणासाठी कोल्हापुरात समितीची संवाद बैठक 1 नोव्हेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयातील ताराराणी सभागृहात होणाऱ्या बैठकीच्या पार्श्वभूमीवर आयोजन. नागरिक आणि शिक्षकांना संकेतस्थळावर मत नोंदवण्याचं करण्यात आलंय आवाहन. राष्ट्रीय एकतेचा संदेश देण्यासाठी सरदार @150 एकता पदयात्राची तयारी सुरू. जिल्हाधिकारी कार्यालयात अमोल येडगे यांच्या उपस्थितीत नियोजन बैठक संपन्न. 8 नोव्हेंबरला कोल्हापूर व 9 नोव्हेंबरला इचलकरंजी येथे सकाळी होणार पदयात्रा. 28 वर्षानंतर पुन्हा भरली शाळा, जुन्या आठवणीच्या पाऊलवाटा उजळल्या. आप्पासाहेब गायकवाड हायस्कूलच्या 1997-98च्या बॅचचा अविस्मरणीय गेट टुगेदर. मैत्री, कृतज्ञता आणि सामाजिक बांधिलकीने भारलेला भावनिक मेळावा. छत्रपतींच्या वारशाचे जतन, ऐनापूरमध्ये दीपावली निमित्त 26 किल्ले उभारले. कैलासवासी इंदुबाई नारायण मांगले स्मरणार्थ मातोश्री फाउंडेशनतर्फे स्पर्धेचे आयोजन. विद्यार्थ्यांना रोख पारितोषिक, वह्या, पेन आणि प्रमाणपत्र देऊन गौरव.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.